मतदान पार पडलं, एक्झिट पोलही आलेत. विविध एक्झिट पोलनुसार महायुती बहुमतात राहील असं दिसतंय. पण सर्वांचं लक्ष लागून होतं ते शरद पवारांच्या बाजूनं किती जागा दाखवल्या जातील याकडे. लोकसभेत देखील एक्झिट पोलचा कौल हा महायुतीच्या बाजूने होता, पण शरद पवार त्यावेळी किंगमेकर ठरले. आता विधानसभेतही शरद पवार आपला स्ट्राईक रेट कायम राखतील का? जे काही एक्झिट पोल आलेत त्या पोलच्या अंदाजानुसार जनतेनं कोणत्या पवारांना निवडलं असेल, थोरले पवार की धाकटे पवार? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. राज्यातल्या महत्त्वाच्या लढतीत सर्वात वरती राहिली शरद पवार आणि अजित पवार गटातली लढत. दोन्ही राष्ट्रवादीत चांगलीच टफ फाईट यावेळी दिसून आली. बारामतीसह इतर अनेक मतदारसंघात दोन्ही गटात मोठी चुरस पाहायला मिळाली. अजित पवारांनी बंड करून महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेत शरद पवारांना टक्कर देण्याचा निर्णय घेतला, पण लोकसभा निवडणुकीत त्यांची जादू फार काही चालली नाही. अजित पवार गटाने लोकसभेला चार जागा लढवल्या होत्या, पण त्यातल्या फक्त एका जागेवर त्यांना विजय मिळवता आला. त्याउलट शरद पवार गटाला दहा जागांपैकी आठ जागांवर विजय मिळालाय. त्यानंतर विधानसभेसाठी लोकसभेच्या निकालापासूनच शरद पवारांनी आपली रणनीती आखायला सुरुवात केली होती. त्यातल्या त्यात साखरपट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. लोकसभा झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या सदुसष्ट पैकी पन्नास जागा जिंकण्याचा शरद पवारांनी ठरवलं होतं. लोकसभेचा पवारांचा करिश्मा पाहून विधानसभा निवडणुकीतही लोकसभा निकालाचीच पुनरावृत्ती होईल असं मानलं जात आहे. म्हणजे यावेळीही शरद पवार आपला करिश्मा दाखवू शकतात असे एक्झिट पोलचे आकडे सांगायला लागलेत. पाहुयात एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार कोणते पवार पॉवरबाज आहेत ते. सगळ्यात आधी पाहायचं झालं तर electoral एजच्या अंदाजानुसार शरद पवार यांच्या पक्षाला सेहेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर अजित पवार यांच्या गटाला चौदा जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार शरद पवार यांच्या पक्षाला पंचवीस ते चाळीस जागा मिळू शकतात, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या अठरा ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता आहे. chanakya strategy चा एक्झिट पोल शरद पवारांना चाळीस पेक्षा अधिक जागा मिळतील असा अंदाज सांगतोय, तर अजित पवारांना बावीस पेक्षा अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. तर मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार शरद पवार गटाला पस्तीस ते त्रेचाळीस तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सतरा ते सव्वीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. या सर्व एक्झिट पोलनुसार राज्यात rashtravadi काँग्रेसमधील शरद पवार गटाला अधिक जागा मिळताना दिसतात, तर अजित पवार गटाला दिलेल्या अंदाजानुसार त्यांना जवळपास दहा ते बारा जागांवर फटका बसण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांची संख्या चाळीस पेक्षा जास्त होती, मात्र एक्झिट पोलच्या या आकडेवारीनुसार अजित पवारांसोबत गेलेल्या अनेक आमदारांचा पराभव होऊन राष्ट्रवादीचं संख्याबळ कमी होण्याची शक्यता यावेळी दिसायला लागली आहे. आकडेवारीत सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नंबर सर्वात शेवटी म्हणजेच सहाव्या क्रमांकावर दिसून येतोय. त्यामुळेच थोरल्या पवारांचा करिश्मा पुन्हा एकदा राज्यात दिसून येतोय असं म्हणायला हरकत नाही. अजितदादांना यावेळी ज्या जागांवर फटका बसू शकतो त्यातली महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे बारामती मतदारसंघ. आपल्याच होम पिचवर अजित पवारांना यावेळी युगेंद्र पवारांचं आव्हान होतं.
शरद पवारांनी अजितदादांविरोधात घरातल्याच व्यक्तीला उभं केल्यानं बारामतीत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. लोकसभेत अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी सुप्रिया सुळेंचा विजय झाला होता. हा अजित पवारांसाठी मोठा धक्काच होता. आता यावेळी सुद्धा युगेंद्र पवार यांच्यासाठी शरद पवारांनी घेतलेल्या मेहनतीला यश येईल का हे निकालाच्या दिवशी कळेलच. जेवढा इंटरेस्ट बारामतीच्या निकालाचा आहे तेवढाच ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या लढवलेल्या एकूण जागांपैकी कोणती rashtravadi सरस ठरते, कोणते पवार जिंकतात हे पाहण्यात आहे. तुम्हाला काय वाटतंय, शरद पवार यावेळीही आपला स्ट्राईक रेट कायम ठेवू शकतात का, की दादांची गुलाबी हवा यावेळी जादू करेल? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.